अध्यक्ष महोदय, तिथे असणारे जे शेतकरी आहेत काय फक्त एका पक्षाचे आहेत का? सर्व पक्षाचे आहेत. 5 वर्षापूर्वी मंत्रीपद त्यांच्याकडे होतं. आम्ही सर्वजण एकत्रित एकाच सरकारमध्ये अध्यक्ष महोदय होतो. नागपूरमध्ये घडली, त्याच्यामध्ये सीपी साहेब म्हणत असताना त्यांनी सांगितलं की ती घटना घडत असताना कुठेही काही गोष्टी प्री प्लॅन नव्हत्या, पण होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री साहेब त्यांनी सांगितलं.
आज सभागृहात आपल्या पहिल्याच भाषणात आमदार रोहित पवारांनी महायुतीच्या योजनांचा भांडाफोड केला. तसेच अजित पवारांना टोला लगावत जोरदार हल्लाबोल केला. नागपूर दंगल असो वा फक्त आपल्याच आमदारांना निधी वाटप असो, शेतकरी आत्महत्या यावरून रोहित पवार सभागृहात चांगलेच आक्रमक झाले होते. नागपूर दंगलमध्ये गृहमंत्री साफ खोटं बोलत आहे. तिथले पोलीस वेगळी स्टेटमेंट देतात आणि देवेंद्र फडणवीस वेगळी स्टेटमेंट देतात, त्यामुळे कोणीतरी खोटं नक्की बोलत आहे, असं म्हणत रोहित पवारांनी सभागृह चांगलं दणाणून सोडलं.
अनेक कारखान्याला गॅरंटी मिळाली. इथं काही मंत्री महोदय, नेते सुद्धा आहेत, त्यांच्या कारखान्याला गॅरंटी अध्यक्ष महोदय दिली गेली. पण अध्यक्ष महोदय, रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना यांनी काय चुकीचं केलं होतं अध्यक्ष महोदय? सगळ्या नियमामध्ये तो कारखाना तिथं बसत होता. त्यासाठी अशोक बापू पवार यांनी खूप प्रयत्न केले, पाठपुरावा केला. फक्त ते विरोधी पक्षातले आमदार होते म्हणून अध्यक्ष महोदय त्यांच्यावर अन्याय केला का? मग जेव्हा इतर कारखान्याला मदत केली तेव्हा अशोक बापूंनी तिथं मंत्री महोदयांना भेटले, चर्चा झाली, फायनान्स मिनिस्टर साहेबांना भेटल्यानंतर सुद्धा त्यांना मदत झाल्यानंतर त्यांना अध्यक्ष महोदय शेवटी कुठं जावं लागलं तर कोर्टात, हायकोर्टात जावं लागलं. अध्यक्ष महोदय, हायकोर्टात गेल्यानंतर माननीय हायकोर्टाने हे सगळ्या विषयाकडे लक्ष दिल्यानंतर योग्य पद्धतीचे युक्तिवाद झाल्यानंतर 29/1/2025 रोजी माननीय उच्च न्यायालयाने त्याचा निकाल दिला अध्यक्ष महोदय त्या कारखान्याच्या बाजूने. आता त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं 8 आठवड्यामध्ये सरकारने निर्णय द्यावा. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत निर्णय दिला गेला नाही. अध्यक्ष महोदय, तिथे असणारे जे शेतकरी आहेत काय फक्त एका पक्षाचे आहेत का? सर्व पक्षाचे आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांची मागणी या सरकारला की तिथं रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना ज्याच्यावर अन्याय झालेला आहे फक्त पक्ष बघून, तर तिथं अन्याय न होता त्या कारखान्याला मदत अध्यक्ष महोदय दिली गेली पाहिजे. नवीन सीझन पुढच्या 5 महिन्यामध्ये सुरू होणार आहे, त्यांना तिथं गॅरंटी जर दिली गेली नाही तर अध्यक्ष महोदय तो कारखाना चालू होणार नाही. आर्थिक अडचणीत येईल, शेतकरी तर अडचणीत येईलच, पण कोऑपरेटिव्ह कारखान्याला मदत करण्याची भावना ही सगळ्यांचीच असावी. त्यामुळे लवकरात लवकर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी या कारखान्याला मदत झाली पाहिजे अशी या ठिकाणी मी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत.
5 वर्षापूर्वी मंत्रीपद त्यांच्याकडे होतं, आम्ही सर्वजण एकत्रित एकाच सरकारमध्ये अध्यक्ष महोदय होतो. जबरदस्त कार्य त्या काळामध्ये मंत्री महोदयांकडनं तिथं झालं. लगेचच जो कुठला प्रस्ताव यायचा तिथं मंजूर व्हायचा. चांगली गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, आपण हळूहळू जर बघितलं तर आर्थिक वर्ष 24-25 मध्ये या खात्यामध्ये खर्च किती झाला तर फक्त 44 कोटी, 44%, 6,452 कोटी रुपये हा त्या ठिकाणी दिला गेला. पण खर्च बजेट तेवढं दिलं गेलं, पण खर्च किती झाला तर फक्त 44%. अध्यक्ष महोदय, मगाशी तुम्ही ऐकलं, अनेक आमदारांनी सांगितलं की या योजना महत्वाच्या आहेत, शेवटच्या घटकापर्यंत नाही तर घरापर्यंत स्वच्छ पाणी देणं महत्वाचं आहे. अशाच या योजनेला जर निधी दिला जात नसेल तर या योजना पूर्ण कधी होणार अध्यक्ष महोदय? तिथं केंद्र सरकारने एक स्वप्न मनामध्ये ठेवलं होतं की 2024 पर्यंत 100% गावं, 100% घरं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाण्याने जोडली जातील. योजना चांगली आहे, राज्य सरकार केंद्र सरकार एकत्रित मिळून ही योजना राबवतं. पण हळूहळू अध्यक्ष महोदय आपण जर बघितला त्याला अलोकेशन जे केलं जातं तेही कमी होत चाललंय आणि जो खर्च केला जातो तर तोही तिथं त्या ठिकाणी कमी केला जातो. त्यामुळे मंत्री महोदयांना विनंती आहे की केंद्र सरकारकडनं पैसा येत नसेल तर आपण मंत्री महोदय, मुख्यमंत्री हे सगळ्यांनी तिथं जावं, चर्चा करावी, पण आपल्या राज्यासाठी हा निधी आणावा. त्याच्याच बरोबर मंत्री महोदय अजून एक विनंती आहे, त्यावेळेस जे प्रस्ताव केले गेले हे घाई गडबडीने केले गेले, काही वस्त्या राहिल्यात. माझ्या मतदारसंघातल्या सुद्धा असे 100 गावातल्या काही वस्त्या आहेत त्या राहिल्यात, प्रस्ताव आलाय पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी निधी दिला गेला नाही. बाहेर निधी दिला नाही तर तेवढा निधी देण्यात यावा. काही सोलारचे सुद्धा प्रकल्प त्या योजनेला जे आहेत त्यालाही निधी अपुरा आहे, तोही त्याच्यामध्ये बघावं. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आपल्या राज्याच्या मंत्री महोदय पाटील साहेबांना मी पत्र दिलंय, बैठक सुद्धा झालेली आहे. केंद्राचे CR Patil साहेबांना सुद्धा मी भेटलो, विनंती केली की काही योजना करत असताना त्याच्यामध्ये खालच्या लेवलला, वरच्या लेवलला नाही पण खालच्या लेवलला, जिल्हा लेवलला अध्यक्ष महोदय काही सेटिंग झालंय, काही भ्रष्टाचार झालाय, चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरला कामं दिली गेली, त्या कॉन्ट्रॅक्टरनी काय केलं असेल तर फक्त पायपा टाकल्या, त्या सुद्धा निकृष्ट क्वालिटीच्या टाकल्या आणि विषय तिथं पैसा काढून घेतला आणि तिथं काम बंद ठेवलंय. तिथं काम बंद राहिलं हा एक मुद्दा, पण काम निकृष्ट क्वालिटीचं झालं हा दुसरा मुद्दा. कारण का त्या गावाला एकदा योजना दिल्यानंतर, ही योजना दिल्यानंतर आणि त्याला कंप्लीशन सर्टिफिकेट दिल्यानंतर 25 वर्ष अध्यक्ष महोदय नवीन योजना आपल्याला देता येणार नाही. त्यामुळे मी स्वतः माझ्या मतदारसंघासाठी आपल्याला पत्र लिहिलेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये त्या लोकांवर कारवाई व्हावी. त्याच्याच बरोबर एक उदाहरण म्हणून आपल्याला जर घ्यायचं झालं तर मिरजगाव म्हणून एक मोठं गाव आहे, त्याच्यात तुम्ही बघा काय घोळ झालेत, कशा पद्धतीने सब कॉन्ट्रॅक्ट दिले गेले आणि त्याच्यामध्ये जो पैसा आहे सरकारचा तो दुर्दैवाने त्याच्यामध्ये वाया गेलाय असं आपल्या अध्यक्ष महोदय म्हणावं लागेल. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा, पर्यटन विभागाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये चोंडी हे गाव आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव आहे, अतिशय पवित्र गाव आहे.
4ला ठाम 4ला होईल नाही. 5 वाजतील 4. आता मी बोलणार.
तिथं गेल्या काळामध्ये 20-25 कोटी निधी हा मंजूर करून आणला होता अध्यक्ष महोदय, काम सुरू आहे, पण तिथं काही डागडुजी करायची आणि अजून मोठा निधी देण्यात यावा, कारण 300वी जयंती अध्यक्ष महोदय ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची त्यांच्या जन्मभूमीमध्ये मोठ्या प्रमाणात निधी द्यावा आणि 31 मे रोजी जयंती मोठी दिमाखात व्हावी.
हिशोबच काढतो त्यांचा सगळ्यांचा, तिकडच्याही लोकांचा. स्वतःच लिहायला
प्रत्येक आमदाराला त्या ठिकाणी बोलवण्यात येतं, कुठल्याही पक्षाचा असू द्या, पंतप्रधान साहेबांना सुद्धा तिथं बोलवण्यात यावं, सगळ्यांना बोलून एक चांगला कार्यक्रम तिथं घेण्यात यावा, अशी अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी विनंती करतो. तसेच अध्यक्ष महोदय, कुंभमेळ्याला मी स्वतः तिथं गेलो होतो, पवित्र स्थान तिथं केला. 2 वर्षानंतर नाशिकमध्ये सुद्धा कुंभमेळा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी होणार आहे. मी विनंती एवढीच करतो की त्याचं नियोजन आजपासून सुरू होण्याची जरूरत आहे. पालकमंत्र्याचा वाद आहे तो मिटवा कृपा करून, पण तिथं निधी आज खर्च झाला तरच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी योग्य पद्धतीचे नियोजन हे आपल्याला करता येईल.
तसंच करायचं.
कारण का एक तर धार्मिक विषय, आध्यात्मिक विषय आहेच, तो आपल्या सर्वांसाठी महत्वाचा आहेच, पण पर्यटनाच्या बाजूने सुद्धा विचार करायचं झालं तर अध्यक्ष महोदय 1 लाखभर कोटीची उलाढाल नाशिक आणि त्या भागामध्ये अध्यक्ष महोदय या काळामध्ये होऊ शकते. त्यामुळे त्याचं नियोजन हे आज खऱ्या अर्थाने योग्य पद्धतीने व्हावं असं माझ्यासारख्याला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वाटतं. त्याच्याच बरोबर शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, गृह विभागाबद्दल बोलायचं झालं तर अध्यक्ष महोदय आमचं एवढंच मत आहे की महिला सुरक्षेच्या बाबतीत कुठेतरी सरकारने सिरियस काही पावलं घेण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. सन 2024च्या कालावधीत मुंबईत 958, पुण्यात 440 तर नागपुरात 297 महिला अत्याचाराच्या घटना अध्यक्ष महोदय घडल्यात.
गिरीश महाजनला पाठवा ना, गिरीश महाजनना, गिरीश महाजनना द्या.
राज्यात दररोज सरासरी 21 महिलांवर अत्याचार होतात. पुण्यातील दररोज सरासरी 14 महिला अध्यक्ष महोदय बेपत्ता होत आहेत. त्यामुळे याच्यामध्ये कुठेतरी लक्ष घातलं पाहिजे अध्यक्ष महोदय. काय फालतू कारणांमुळे केंद्र सरकारने आपला जो शक्ती कायदा तो त्या ठिकाणी परत पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री महोदयांना आणि राज्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो यासाठी जो पाठपुरावा करावा लागेल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाठपुरावा करावा. त्याच्याचबरोबर पोलीस दलामध्ये महिलांची अध्यक्ष झालं एकच मिनिट, एकच मिनिट अध्यक्ष महोदय, पोलीस दलामध्ये महिला कर्मचाऱ्यांची संख्या अध्यक्ष महोदय वाढवण्याची जरूरत आहे. त्याच्याचबरोबर 40-50 हजार पोलिसांची कमतरता आहे. त्यामुळे एक साथ लगेचच जर पोलीस भरती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केली आणि त्याच्यामध्ये महिलांना प्राधान्य दिलं तर नक्कीच तो प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी हा मार्गी लावू शकतो.
धन्यवाद.
फक्त कृपा करून जेव्हा केव्हा परीक्षा घ्याल पावसाळ्यात घेऊ नका, कारण तिथं मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय अडचणी होत असते. अध्यक्ष महोदय जाता जाता फक्त एकच म्हणतो, PSI ची जी परीक्षा आहे ती प्रलंबित आहे, नियुक्त्या प्रलंबित आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय लक्ष घालण्याची जरूरत आहे. दुसरं अध्यक्ष महोदय, कालची जी घटना, परवाची घटना जी नागपूरमध्ये घडली त्याच्यामध्ये CP साहेब म्हणत असताना त्यांनी सांगितलं की ती घटना घडत असताना कुठेही काय गोष्टी प्री प्लॅन नव्हत्या.
पण मंत्री आपले होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री साहेब इथं निवेदन देत असताना त्यांनी सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की त्या सगळ्या गोष्टी प्री प्लॅन्ड होत्या. मग सीपी साहेब तरी खोटं बोलले, नाहीतर मंत्री महोदयांना कुठेतरी अधिकारी चुकीची माहिती दिली, त्यामुळे चुकीचं निवेदन इथं झालं. हे कुठेतरी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय क्लिअर व्हावं अशी विनंती इथं करतो.
चला सुलभाताई खोडके, सुलभाताई खोडके,
त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय एकच मुद्दा की समजा प्री प्लॅन्ड आहे असं आपण म्हणतो तर आपलं इंटेलिजन्स कुठेतरी कमी पडलं असं आपल्याला म्हणावं लागेल.
सुलभाताई खोडके.
त्यामुळे त्या बाबतीत खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे. इंटेलिजन्स जर कमकुवत झालं तर येत्या काळामध्ये मोठी घटना घडली, गरिबाचा जीव झाला तर त्याच्यात खूप मोठं नुकसान अध्यक्ष महोदय होऊ शकतं. त्यामुळे या बाबतीत खऱ्या अर्थाने सरकार लक्ष घालील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद रोहितजी, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.